हे हं? गेलं काही बरोबर प्लेन झालं. मग नंतर ना का नाही हे असं पूर्ण कर. हां, मग नंतर ना ह्याच्यावरती टाकून मग परत असं. हं? मग नंतर असं फिरवायला येतं. हं? ठीक आहे. थांब, त्याच्यावरती खाली एक कापड काय तर लोक आहे म्हणजे हे करता येईल परत.
नाही करतो.
कर खाली त्याच्यावरती कापड नाही. असं असं झालं आपलं हे असते की नाही असं, हे बघ.
झालं झालं.
हे असं असते की नाही? हे असं धरायचं असं. धरा आता. असं लावायचं, हे असं टाकायचं ह्याच्यावरती, वर टाकायचं असेल तर, आणि असं असं असं. हं? हं. आणि हे कडेचं जे दिसतंय का नाही क्रमकोटचं पण, हे असं घ्यायचं काय. हं? आणि हे असतं का नाही असं असं लावायचं असं, म्हणजे ते बरोबर ते दिसून येत नाही.
ठीक.
हं? हं.
मी केकचा घेऊ ना.
घे. सगळ्यांचं घे.
पहिला cake, मग मग रावी दीदी, मग cake cake.
अरे आधी. थांब थांब पिलू, तसं नाही, तसं केलीस की नाही ते cake हे हे असते की नाही,
अगं नाही, ते ते जात आहे.
हे जे असते की नाही पहिल्यांदा असं लावून मग नंतर हे एक्स्ट्रा जे असते की नाही हे cake, आता एकेकाने क्रीम आवडत नाही, मग हे असं निघतं. निघलं काय? हं? आणि हे लवकर करावं लागतं, नाही तर हे क्रीम मग परत पातळ होते. हं. हं. लावा आता. आणि मग ह्याचं काढून घ्यायचं. हे बघ, हे असं दिसतंय मग ते. हं? हं.
आई, कधी होणार मला स्प्रिंकल्स टाकायच्या?
हं? हं.
कसं माझ्या पायात स्प्रिंकल्स आहे.
कशी होय?
सामान भेटू.
हं. हं. थांब, ते नंतर, हां ते नंतर टाकून घ्यायचं.
ते आवडतं. जे इम्पॉर्टंट आहे तेच घेतलेस ना.
हं. आता ह्याच्यानं करायला म्हणजे ते बरोबर आहे ह्याच्यानं. हां, आता असं धरते की नाही, थांब दाखव. ह्याचं असते की नाही, हे बघ, फक्त असं अलगद धरायचं हे. हां, आणि असं गोल फिरवायचं. हे बघ, बरोबर गेलं. हे बघ, असं धरायचं, अलगद धर हे. हं.
हां, फिरव बरोबर गोल होते की नाही त्याचं, आणि जे एक्स्ट्रा आहे की नाही ते पण निघून जाते. वरचं पण करा दा.
मी ते लावू का?
हां लाव, इथं इथं लाव, इथं अजून इथे बघ, इथे पण लाव. हे दिसते का इथे?
इथे इथे पण आहे दीदी.
असं धरा. केकचा क्लास कसा वाटला चला तर बघूच आपण पुढे. तर ॲक्च्युली मुलींना पडलेली आहे सुट्टी आणि त्यांची अशी डिमांड होती की मावशी मला ना की cake बनवायचा आहे. मग म्हटलं की चला why not, आता सुट्टीही पडलेली आहे आणि कुठंतरी मोबाईल आणि TV घेऊन बसण्यापेक्षा मग विचार केला की चला आपण त्यांना ना की cake बनवायला शिकू. क्रमकोट करून मी ठेवले होते, कारण त्यांना ना की ज्या दिवशी ज्या वेळेला यायचं होतं त्याच वेळेला त्यांना ते cake खायचं होतं. म्हणून म्हटलं की थोडंसं सेट होऊ दे, त्यासाठी मी आधीच सकाळी की क्रमकोट करून ठेवलेले होते आणि नंतर ना क्रीम ही नंतर ना ते डेकोरेशन त्यांना जसं वाटतील तसं ते करतील म्हणून मी त्यांना हे सगळं क्रीम वगैरे सगळंच तयार करून दिलेले होते. आणि मग नंतर ना काय करतात ते करू देत, त्यांचं त्यांचं डेकोरेशन करू देत, कारण त्यांना ते केकही खायचं आहे क्रीमवाला. म्हणून म्हटलं की चला तर बघू आता काय काय होईल, कसं कसं बनवतात आणि डेकोरेशन कसं होतं आहे. सो नक्की बघा, स्टे कंटिन्यू, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप मजा मस्ती आहे आणि केकसुद्धा कट करणार आहेत सेलिब्रेशन, सो खूप छान वाटेल. आता डेली म्हणण्यापेक्षा नेहमीच ते काय करत असतात की आर्ट आणि क्राफ्ट असू दे किंवा पेंटिंग ड्रॉइंग वगैरे करत असतात, तर त्यांना हे असं काहीतरी नवीन करायचं होतं. मग म्हटलं ठीक आहे चला तर बनवू, पण हे मी फक्त बेस करून दिलेलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी फक्त त्यांना मी शिकवते ॲज it is तशाच गोष्टी ते करतायत ऐकून, त्यामुळे खरंच खूप छान बनवत आहेत. सो चला आपण शेवटपर्यंत पहिला बघू, मग तुम्ही ठरवा. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी चालूच केला. थोडीशी साईडला लावते. साईडच नाही. आता क्रीम ठेवतो ना आपण, ते का ते धुतलं ना आपण.
ए श्रीषा नो देऊन दे.
ये डोळा धुवून देते ये.
नाही एवढं.
गरम गरम झाला का?
हो आणेन बाळा.
काय म्हणते?
नेक्स्ट टाइम, हो नेक्स्ट टाइम सांटाला सांगू चॉपस्टिक्स गिफ्ट दे म्हणून.
अरे आमचा अजून सांता गिफ्टच दिला नाही.
हो. ये.
आता उद्या देईल सॅटर्डे, हा ना?
सॉक्स ठेवला का बाहेर?
मला छान आहे ना?
आणि आता एका मुलीचा झालंय का मुलाचं, आर्याचं झालंय, आर्या पाटीलचं झालंय. मग तिने ते सगळे आमच्या घरी आले. मी म्हटलं बघा ना काकू असं असं आहे, तर तुम्ही या ना खाली कंप्लीट करायला. मी म्हटलं तुमच्या आईला सांगा ना, माझ्या घरी का आलाय?
हो मग
ते ना मला फार घाण वाटतं तसं.
<laughs>
माझं खूपच खाली.
मी घालू का तुला? ए का मारते तिला? ए लागेल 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 लागेल. फक्त टाक, मग नंतर ना पसरवता येईल त्याला. हा ती एक टाकू दे.
तिथे तू साईडला टाक.
दीदी जरा साईडला टाकतो होता, लांब लांब.
अरे दे मग मी खाऊ.
खा की, अजून देऊ का तुला? हा हा
दीदी तू मिकी माऊस बनवलीस. दीदी तू मिकी माऊस बनवलीस.
मी हे टाकते.
दीदी मला टाकू दे ना.
हा टेस्ट लागेल.
त्याचं टेस्ट लागत नाही हा ना? लागतं?
लागतं पण हार्ड आहे खूप.
किती छान बनवला ग.
मी असं डॉट डॉट करते छान.
मी हे लावते.
केला I think so बास आहे एवढा.
होय, जास्त केला ना की मग ते चांगला नाही.
अजून काय नाही का?
पिलू असं नको करू.
अगं एक मिनिट.
ये
न्यू इयर.
अरे
अरे
हा. <laughs>
बाय.
काय?
आता सगळ्यांनी एकमेकींना भरवायचं. आपण खायचं नाही श्रीषा, श्रीषा आपण खायचं नाही, थांब.
थांबा थांबा. अरे थांबा अरे अरे मी का सोडू?
सोड ना.
जर मीच पकडलाय तर मला पकडू दे.
हा
एक अजून एक.
अरे काय करतायत? बोला ना.
हा, आता थांबा, मी प्रत्येकांना वाटीत घालून देते, थांबा.
मी कापणार नाही.
हा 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 हा, आता दे, आता दे, आता दे.
अरे मी पण नाही
श्रीषा नको तसं करू. हा
आता माहिती आहे, तू खूप
अरे
श्रीषा उठ जरा. ए थांब, एक एक जण कट करा, एक एक जण कट करा. हा करा.
काय
मी आता इथे असं करते.
खा खा त्रिशा, ते उठकी त्रिशा.
अगं मला घेऊ तरी दे ना बाहेर.
अरे थांब ना त्रिशा.
मी हे वाला खाते.
खा. थांबा, तुम्हाला वाटीत देऊ का?
आम्ही आपण हे घरी घेऊन जाऊ.
आवडलं?
व्हॅनिला फ्लेवर आहे.
स्ट्रॉबेरी आहे की त्यात? खाली टाकू नका. काय आवडलं cake?
मी थोडासा घरी घेऊन जाणार.
हो हो, घेऊन जा. तुला आवडलं त्रिशा? त्रिशा आवडलं? थांब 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 की खाऊ दे तिथे. इथं खावा पहिला तुम्ही, परत मी बनवून देईन. नाही नाही,
हे पण आणून आहे.
खावा खावा, सगळे खावा. <laughs> ए सगळ्यांना जरा जरा दे.
आईसाठी, आईसाठी, आईसाठी. रावी आई, ते मी आईसाठी घेऊन जाते.
मी पण हे मला हातात खात नाही. म्हणजे आलू रुपाली ह्यांच्यासाठी घेऊन चाललं.
हा हातच. पिलू खा, मी आईला नंतर देईन. खा तू, मी नंतर देईन आईला.
चल.
मी बनवते नंतर, खा खा. ते आता तसंच राहणार नाही देवर.
आम्ही आमच्या फ्रेंड्स देतो.
फ्रेंड्सना देतीस? ठीक आहे, बाय बाय.
बाय.
श्रीषा तू पण तोंड धु आणि जा खेळायला. मग तुम्ही खाली खेळणार आहे ना ग?
नाही.
नाही? आता तू.